नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 8 नोव्हेंबर. 8 नोव्हेंबरचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि त्यातीच आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की स्टारलिंक इंटरनेटसाठी करार करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तर आहे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, वंदे मातरम हे गीत लिहून किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर टोटली पाहायला गेलं 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे, नोव्हेंबर 25 मध्ये 150 वर्ष पूर्ण झाले. 7 नोव्हेंबर 1875 मध्ये लिहिण्यात आले. लेखक बंकिमचंद्र चटर्जी आनंदमठ कादंबरीसाठी लिहिले होते. पहिल्यांदा प्रकाशित बंगदर्शन या नियतकालिकेत पहिल्यांदा गायन रवींद्रनाथ टागोर 1896 कलकत्ता अधिवेशन. मूळ कविता संस्कृत भाषेत रचलेली आहे आणि 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकार झाला. ओके, काही भारताबद्दल आपण पाहूया. भारताचे राष्ट्रीय चिन्ह, भारताचे राष्ट्रीय बोधवाक्य सत्यमेव जयते 30 डिसेंबर 1947 ला स्वीकार केला. राष्ट्रगीत जनगणमन 24 जानेवारी 1950 रोजी. राष्ट्रीय गीत वंदे मातरम 24 जानेवारी 1950. राष्ट्रीय प्राणी वाघ 1973 ला स्वीकार. राष्ट्रीय पक्षी मोर 1 फेब्रुवारी 1963 ला स्वीकार. राष्ट्रीय वारसा हत्ती प्राणी हत्ती 22 ऑक्टोबर 2022. राष्ट्रीय वृक्ष वड 1950. राष्ट्रीय फळ आंबा 1950. राष्ट्रीय जलचर प्राणी गंगा नदी डॉल्फिन 18 मे 2010 ला मान्यता. राष्ट्रीय सरपटणारा प्राणी किंग कोब्रा आणि राष्ट्रीय नदी गंगा, राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय खेळ अधिकृत घोषणा नाही मात्र हॉकी मानला जातो. दुसरा प्रश्न, स्टारलिंक सोबत करार करणारे महाराष्ट्र राज्य भारतातील कितवे राज्य ठरले आहे? मित्रांनो, पाहायला गेलं तर स्टारलिंक सोबत करार करणारा महाराष्ट्र पहिलेच आहे. कंपनी नाव Starlink satellite communication private limited, Elon Musk यांची कंपनी आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये सॅटेलाइट इंटरनेट सुविधा पोहोचवण्यासाठी उपयोग होणार आहे. स्टारलिंक हा एलन मस्क यांच्या स्पेस एक्सचा उपग्रह इंटरनेट प्रकल्प आहे. स्टारलिंकच्या उपाध्यक्षा लॉरेन डेयर यांनी या करारावर सह्या केल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्र हे भारतातलं पहिलेच राज्य आहे ज्यांनी Starlink satellite communication private limited सोबत करार केला आहे. ओके, तिसरा प्रश्न, हरियाणा महिला आयोगाची 2026 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर शेफाली वर्मा यांची निवड झालेली आहे. आपल्याला माहित असावं, शेफाली वर्मा यांची निवड झालेली आहे.
ठीक आहे, ऍक्च्युली क्रिकेटर आहे ते सध्या. शेफाली वर्मा हरियाणा महिला आयोगाची 26 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त. मुख्य उद्देश महिलांमध्ये क्रीडेला प्रोत्साहन देणे, नशामुक्त जीवनशैलीचा प्रचार करणे, लैंगिक समानता निर्माण करणे आणि महिला सशक्तीकरण वाढवणे हा टार्गेट आहे हरियाणा महिला आयोगाचा. त्यासाठी ब्रँड अँबॅसेडर 2026 साठी शेफाली वर्मा यांची निवड करण्यात आली आहे. चौथा प्रश्न, ठीक आहे, 53वी शांती स्वरूप भटनागर मेमोरियल इंडोर स्पर्धेचे उद्घाटन कोठे झाले आहे? मित्रांनो सुंदर प्रश्न आहे, आपल्याला माहित असलं पाहिजे. 53वा आहे शांती स्वरूप भटनागर मेमोरियल इंडोर स्पर्धा. तर उत्तर पाहायला गेलं हे धनबादमध्ये आहे. 53वा आहे, यासाठी महत्वाचा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न, मेलिसा चक्रीवादळानंतर भारताने कोणत्या देशाला मानवतावादी मदत केली आहे? आपण जर पाहायला गेलं तर जमैका हा एक देश आणि क्युबा या दोन्ही देशाला मदत केलेली आहे. दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी मेलिसा चक्रीवादळानंतर ही मदत पाठवली. नवी दिल्लीतून पाठवली. जमैका क्युबाला प्रत्येकी सुमारे 20 टन साहित्य अन्न पाठवण्यात आले. यामध्ये अन्न, दैनंदिन वापराच्या वस्तू, औषधे, वीज जनरेटर यांचा समावेश आहे. यात आरोग्यासाठी आरोग्य मैत्री भीष्म क्यूब फीड हॉस्पिटल्स यांचा समावेश आहे. सगळ्यांमध्ये क्यूब छोटे असतात, त्याचा एक हॉस्पिटल तयार होतं. ठीक आहे, ते सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, सहावा पाहतोय. मोन्था हे चक्रीवादळ कोठे आले होते? मित्रांनो मोन्था हे जर वादळ पाहायला गेलं तर तो बंगालच्या उपसागरावर आलं होतं. कुठे? बंगालच्या उपसागरावर. हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे, बंगालच्या उपसागरावर आलं होतं. मोन्था हे कोणी नाव दिले? थायलंडने नाव दिले. आणि आलं कुठं होतं? ऑक्टोबर 25 मध्ये आंध्र प्रदेशच्या मछलीपट्टणम किनारपट्टीवर धडकले. शक्ती श्रीलंका नाव दिलं. पश्चिम किनारा प्रामुख्याने गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये हे वादळ आलं होतं. फेंगल सौदी अरेबिया नाव दिलं तर पुदुचेरी आणि तमिळनाडूला धडकलं होतं. म्हणजे मोन्था, शक्ती आणि फेंगल हे तिन्ही वादळ आपल्या भारतात आले होते. आंध्र प्रदेशमध्ये मछलीपट्टणम किनारपट्टी मोन्था, पश्चिम किनारा गुजरात महाराष्ट्रामध्ये शक्ती आणि पुदुचेरी तमिळनाडूला फेंगल. फेंगल नाव दिले सौदी अरेबियाने, शक्ती श्रीलंकाने आणि मोन्था थायलंड. म्हणजे हे तिन्ही वादळ लेटेस्ट आहेत, लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न कधी कुठे येईल सांगता येत नाही, त्यासाठी आपण आपली तयारी ठेवावी. नेक्स्ट सातवा प्रश्न, भारतातील गोड क्रांतीला चालना देणाऱ्या राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानाचा अर्थसंकल्पीय खर्च किती आहे? तर टोटल जर पाहायला गेला तर तो 500 कोटीपर्यंत पोहोचलेला आहे. किती? 500 कोटीपर्यंत.
आठवा प्रश्न, सामिया सुलुहू हसन कोणत्या देशाच्या राष्ट्रपती बनल्या आहेत? आपण जर पाहायला गेलं तर टांझानियाचा राष्ट्रपती बनलेल्या आहेत. ठीक आहे, ओके. पूर्व आफ्रिकेतील देश आहे. राजधानी डोडोमा, चलन टांझानियन शिलिंग, पंतप्रधान कासिम मजलिवा आणि अध्यक्ष सामिया सुलुहू हसन. माहित असावं आपल्याला, राष्ट्रपती तिकडे राष्ट्राध्यक्ष मानलं जातं. ओके, आपण पाहतोय नववा प्रश्न, निसार उपग्रह 2025 आपले कार्य सुरू करणार आहे. तर मित्रांनो पाहायला गेलं आपले कार्य ते 7 नोव्हेंबर रोजी सुरू करणार आहे. पूर्ण नाव NASA ISRO synthetic aperture radar. ISRO आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह, प्रक्षेपण दिनांक 30 जुलै 2025, कार्य सुरू 7 नोव्हेंबर 25. रॉकेट इस्रोचे GSLV F-16, ठिकाण सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा. उपग्रहाचे वजन 2392 किलोग्रॅम. नासाचे योगदान L band synthetic aperture radar आहे. इस्रोचे योगदान S band सार आहे, SAR म्हणून नाव काय पडलं? निसार. ओके, नेक्स्ट दहावा प्रश्न, कोणत्या महाराष्ट्र राज्यात कोणत्या दिवशी विद्यार्थी दिवस साजरा करण्यात येत असतो? तर लक्षात ठेवा 7 नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो बोलतात ना की शालेय दिवसाचा दिवस होता तो 7 नोव्हेंबर म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या दिवसानुसार महाराष्ट्रात विद्यार्थी दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. इस्रो नासाच्या पहिल्या संयुक्त उपग्रहाचे नाव काय? तर उत्तर आहे निसार आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट 12वा प्रश्न, डॉक्टर दीपक मित्तल यांनी अलीकडे कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून पदभार स्वीकारला आहे? तर आपल्याला माहित पाहिजे पदभार स्वीकारलाय UAE मध्ये त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 13वा, भारत सरकार कोणाच्या 150व्या जयंतीनिमित्त 1 ते 15 नोव्हेंबर लोकसंख्या गौरव पंधरवडा साजरा करत आहे? तर लक्षात असू दे, आपल्याला आदिवासी हे होते, नेते होते, एक भारतासाठी खूप मदत केलेली आहे, बिरसा मुंडा, लक्षात ठेवा. 14वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय गीत महोत्सव कोणत्या शहरात आयोजित केले जाईल? तर कुरुक्षेत्रमध्ये आयोजित केले जाईल. ऑप्शन नंबर 2 चुकलेला आहे, 1 नंबर उत्तर आहे कुरुक्षेत्र. 15वा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण 25 अहवालानुसार भारतातील सर्वात घाणेरडे शहर कोणते? तर मदुराई आहे आणि जगात आपण बघितलेलं आहे तर लाहोर आहे. ठीक आहे, ओके.
आपण पाहतोय 16वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 25 कोठे झाले? त्याचं उत्तर आहे मित्रांनो नवी दिल्लीमध्ये झालेलं आहे. 17वा प्रश्न, शेनझाऊ 21 मोहीम कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर ती चीनने सुरू केली आहे. 18वा प्रश्न, अलीकडे कोणाची संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे? तर विश्वजित सहाय्य यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 19वा प्रश्न, 2025 जागतिक शांतता आणि सुरक्षा नेता पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर श्री श्री रविशंकर यांना देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय 20वा प्रश्न, भारतातील पहिल्या N2N silicon carbide सेमीकंडक्टरचे उद्घाटन कोठे झाले आहे? आपण जर पाहायला गेलं हे भुवनेश्वरमध्ये झालेलं आहे. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, अलीकडे कोणत्या कंपनीने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या AI data सेंटरची यशस्वी चाचणी केली आहे? ऑप्शन आहे गुगल, टेलिग्राम, फेसबुक यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये मित्रांनो, उत्तर काय असणार आहे? मित्रांनो हा उपक्रम संपूर्ण सुरू करण्याचा एकमेव उद्देश की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत व्हावी. मग ती कोणतीही परीक्षा असू दे, कंबाईन असू दे, रेल्वेची असू दे, पोलीस भरती असू दे, सगळ्या परीक्षांना उपयुक्त करंट अफेअर हा भाग असतो आणि सगळ्यांनी याचा परिपूर्ण मदत वापर करावा आणि जर आपले कोण मित्र असेल नवीन स्पर्धा परीक्षा करणारे त्यांना हा चॅनलची मदत करावी. ओके, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.